ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडून आलोय दीपक पाटील आणि आपण अ, सर्वात प्रथम शेतकरी बांधूचं नाव जाणून घेऊ.
विजय रंगनाथ खांगर, कोलटेक.
तर विजय भाऊ यांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरले होते आणि कोलटेकपाटे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदूर.
तर आपण अ, ब- बघू शकताय की उन्हाळी कांदे या पिकासाठी त्यांनी खत वापरलं आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की उन्हाळा कांदे या पिकासाठी कसा रिपोर्ट मिळाला, कांद्याला जे सहा बॅगचं जे किट वापरलं होतं बायोलॉजिकल बुरशीजन्य.
खूपच रिझल्ट त्याचा खूपच छान आहे जसा.
हम्म. तर एकरी तुम्हाला किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज मिळाला साधारणतः?
व एकरी तरी आम्हाला सात ते साडेसात ट्रॅक्टरचा आवरेज मिळाला आहे.
बरोबर. तर बघू शकता एकरी सात साडेसात ट्रॅक्टरचा ॲव्हरेज मिळालेला आहे. डबल पत्ती माल आहे, कांदा एकदम टणक आहे, गोळाचा गोळा माल आहे. आणि हे जे कॅरेट भरलेले आहेत याच्यात तुम्ही बघू शकताय कंपल्सरी माल जो आहे एकदम टणक माल आहे, कुठल्याही प्रकारचा सडघाण नाही आहे, डबल पत्ती माल आहे. इकडच्या साईडला आता पोळ आहे, इकडं चाळमध्ये माल नाही मारल्यामुळं आणि हा जो कांदा आहे तुम्ही बघू शकताय कांद्याची ही जी क्वालिटी आहे, कुठल्याही प्रकारचं सडघाण नाही, पोळीमध्ये माल चाळ भरल्यामुळं पोळीमध्ये माल टाकलेला आहे आणि हा कांद्याचा कलर क्वालिटी साईज आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर लाल कांदे, रांगडे कांदे, उन्हाळ कांदे या पिकासाठी तुम्ही रोपापासून परिपूर्ण वापरू शकता. कांद्याला अं, हे कांद्याला खत वापरल्यानंतर सडगाण कमी होते. जर कांदे आपले सडले तर मार्केटमध्ये पण कमी भावाने जातात. जर कांद्याचे तुमचे तीन आणि त्या- चार ट्रॅक्टरचा ॲव्हरेज निघाला तर तिथं पण नुकसान होऊ शकतं.
हो, मग होता ना.
तर आपले Jay Kisan Green India Technology प्रतिनिधी कृष्णा भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण खत दिलेलं होतं, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
हो.
पूर्ण त्यांना सहा बॅगचा डोस दिला होता. ती पहिल्याच वर्षी वापरते पण त्यांना ॲव्हरेज क्वालिटी खूप मोठा बदल झालाय.
हम्म. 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 हम्म.
कांदा मार्च एंडला काढलाय त्यांनी.
हो हो.
मार्च एंड, आज कांद्याला जवळजवळ पाच सहा महिने झाले, अजून पण कांदा एकदम कडक आहे बघा.
कांद्याची ही जी जुळणी आहे, ही बघू शकता तुम्ही, हा जो टणकपणा आहे, इतर शेतकरी बांधवांचे जर कांदे मार्केटला जर गेले तर पूर्ण सडके कांदे दिसतात. जर हात लावला तरी कांदा एकदम असा टणक राहत नाही, सडून गेलेला कांदा असतो. हे जे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत आहे याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, अं, त्याच्यानंतर bone meal powder, mycorrhiza biofertilizer, fungus biofertilizer हे सर्व मिक्स असल्या कारणाने कांद्याला टणकपणा आणतं. आणि जे शंभर टक्का रासायनिक खत वापरलं जातं, हे रासायनिक खत हे जर बुरशीजन्य खत जर वापरलं गेलं सहा बॅगचं किट, हे तुमचं तीन गोण्यांच्या किमतीत सहा गोण्या पडताय, इथं तुमचा खर्च पण वाचणार आहे. आणि हे खत वापरल्यामुळे रासायनिकचा मात्रा कमी होतो, म्हणून कांदा टिकायला मदत होते. जर आपण शंभर टक्का रासायनिक खत वापरलं तर रासायनिक खताने काय होतं, पत्ती सोडत चालतो कांदा आणि कांद्याची सडगाण जास्त प्रमाणात होते.
जास्त प्रमाणात.
आणि याच्याने जर तुम्ही दुसरं पीक जर समजा त्या रानामध्ये जर तुमचं जर कांदा पिकाच्या जागेवर मका पीक घेतलेलं असेल तर तुमचं रासायनिक खताच्या जागेवर जर मका पीक घेतलेलं असेल तर आमचं बायोलॉजिकलच्या जागेवरचा मका तुम्हाला सरस दिसेल, कारण की हे तुमचं कांद्याला लागू झाल्यानंतर मक्याला पण एकदम चांगलं कार्य करतं. तर इथं सोयाबीन चांगलं आहे ना?
आम्ही त्याच्यावर सोयाबीन केलेली आहे, खूपच भारी. हो हो, एकच नंबर.
तर बघू शकता या शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया आणि इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा. आता आम्ही गावामध्ये आल्यानंतर टोमॅटोचे पण व्हिडिओ बनवले, एकदम चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो आहेत. आणि आता जर याच्या पुढे जर तुम्हाला लाल कांद्याला, रांगड्या कांद्याला वापरायचं असेल तर तुम्ही एकदा अवश्य वापरून बघा. कारण की कांदे जे पिळे मारता, कांद्याच्या खाली पांढऱ्या मुळ्या सडून जातात पावसाळी पिकाच्या, तर हे बायोलॉजिकल वापरल्यामुळं कांद्याला जे तुम्ही दोन महिने खात टाकत नाही तर हे दोन महिन्यापर्यंत कांद्याला ताकद लावून धरतं. आणि दोन महिन्यानंतर जर तुम्ही एखाद दोन गोणी रासायनिक खताची मारली तर तुमचे कांदे सुरळीत निघून जातात. जर का तुम्ही दोन महिन्यापर्यंत खादच नाही टाकले तर शेवटच्या महिन्यात काही कांदा खत टाकून तयार होऊ शकत नाही. म्हणून कांदा या पिकासाठी तुम्ही पहिल्यापासून बायोलॉजिकल वापरू शकता. कारण की वातावरण जरी खराब झालं तर बायोलॉजिकल हे ला कांद्याला लावून धरतं. कांदे दोन महिन्यापर्यंत कांद्याला ताकद लावून धरतं आणि दोन महिन्यानंतर एखाद दोन गोणी जर तुम्ही जर मारली तर कांदे सुरळीत आपल्याला ॲव्हरेजमध्ये कांदा मिळतो. कुठलंही पीक असू द्या किंवा माणूस असू द्या, बिगर खायचा माणूस बी जगू शकत नाही. तसं पिकाला जर तुम्ही जर दोन महिन्यापर्यंत जर बिगर खतावर राहू दिले तर तुमच्या शेवटच्या तिसऱ्या महिन्यामध्ये तर काय कांदा तयार होऊ शकत नाही. म्हणून शेतकरी बांधवांनी बायोलॉजिकल फर्टिलायझर तळामध्ये कांदे लागवड करताना शंभर टक्का टाकायचं. कारण की आपल्याकडे भावना अशी झालेली आहे की रासायनिक जर आपण जर टाकलं, वातावरण बिघडलं तर कांदा खराब होऊन जातो. हे प्रत्येक शेतकरी बांधवांच्या डोक्यात आहे. ही गोष्ट सगळी खरी, कारण की नायट्रोजनयुक्त जे खत असतं, कुठलंही रासायनिक खत याच्यामध्ये युरियाचं प्रमाण वापरलेलं असतं. जेव्हा दाणा तयार होतो तेव्हा पंधरा पंधरा मध्ये पंधरा टक्के, वीस वीस मध्ये वीस, असं प्रत्येक रासायनिक खतामध्ये अठराशे चाळीस मध्ये अठरा टक्के. तर नायट्रोजन हवेतून मिळतं पावसाळी पिकाला, आणि खालून नायट्रोजन भेटलं किंवा जास्त पाऊस झाला तर नायट्रोजनयुक्त जो कांदा असतो तो करप्याने खराब होऊ शकतो किंवा कांदा बसू शकतो. म्हणून लोक कांदा या पिकासाठी रासायनिक खतं वापरत नाही. पण बायोलॉजिकल खत जे असतं, आता समजा बोनोमिल पावडर, याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस असतो, याच्यामध्ये नायट्रोजन नसल्या कारणाने हे लॉंग टाइम काम कर करणं याचं चालू असतं. त्याच्यानंतर bio N P K, bio N P K म्हणजे काय, कन्सोडियायुक्त जे जमिनीतील rhizobium azotobacter P S B K M B बुरशीजन्य असल्या कारणाने जमिनीतील बुरशी येऊन देत नाही. त्याच्यानंतर आपलं कांदा स्पेशल फंगस बायो फर्टिलायझर जमिनीतील फंगस कमी करतं. त्याच्यानंतर bio power six G plus mycorrhiza bio fertiliser ते मुळ्यासाठी चांगलं कार्य करतं, मुळीवाढीसाठी कार्य करतं. त्याच्यानंतर निमशक्ती पॉवर, तुमच्या जमिनीत जर समजा उमणी किंवा बाकीचे दुसरे काही रोग असतील तर ते कव्हर करण्यासाठी कार्य करतं. असं सहा प्रकारच्या गोण्या जर तुम्ही मिक्स करून तळामध्ये टाकले लाल कांद्याला तर ते कमीत कमी दीड दोन महिन्यापर्यंत त्याचा असर चालू असतो. त्याच्यानंतर जर आपल्याला गरज पडल्यावर शेवटी वातावरण फ्रेश झाल्यावर जर तुम्ही जर एक दोन गोणी रासायनिक खताची टाकली तर तुमचे कांदे सुरळीत निघून जातात. तर इतर शेतकरी बांधवांनी हे लक्षात घेता लाल कांद्याला पण तळात बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही रांगडे कांदे, उन्हाळ कांदे असं जर तुम्ही रेग्युलर जर वापरत राहिले तर जमिनीचा पोत पण सुधरेल आणि जमिनीमध्ये जो ऑर्गॅनिक कार्बन कमी झालेला आहे तो पण परिपूर्ण पुरवठा होऊन जाईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.